सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने प्रचार सभेला जात असताना बारामती येथे विमान दुर्घटना घडून त्यात नामदार अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आहे. राज्याचे लाडके नेतृत्व अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व सर्वपक्षीय शोकसभा घेण्यासाठी सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे यांनी वडूज येथे पत्रकार परिषद घेतली. यामध्ये शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता वडूज येथील श्री सिद्धिविनायक मंदिर बाजार चौक येथे शोकसभा आयोजित करण्यात आली असून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट सातारा युवक जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बाबा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट खटाव तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते अण्णा, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, डॉक्टर प्रशांत गोडसे, मजूर फेडरेशन संचालक परेश जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गट माजी खटाव तालुका अध्यक्ष शहाजीराजे गोडसे, भाजप वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, मार्केट कमिटीचे सभापती दत्तात्रय पवार, बाळासाहेब पोळ, छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज वडूज प्राचार्य जे एच जाधव, माजी प्राचार्य सी आर गोडसे, किशोर डंगारे, सुनील फडतरे, महेश देशमुख, शशिकला देशमुख, वैभव पवार, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव सह डिजिटल मीडिया अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे व सर्व पत्रकार उपस्थित होते.
व्यक्ती आज आपल्या म्हणजे नेता आज आपल्या नाही. या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतेच आहे. पण उद्या आपण जो कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आपण उपस्थित ठेवायचं काम करूया. आपल्याला खरं तर महाराष्ट्राचा नेता पण ग्रामीण भागातल्या लोकांसाठी फार महत्त्वाचा नेता होता. त्याने एकदा शब्द दिला की काम झालं समजायचं आणि मग आज ग्रामीण भागातल्या लोकांची कामं त्यांच्याकडून होत होती. आता ती पोकळी भरून निघणं म्हणजे फारच अडचणीचं आहे आणि असा नेता मोने नाही. अशा नेत्यांनी खरं तर त्यांची वेळ एवढी पक्की. मला एकदा सकाळी म्हाडाच्या उद्घाटनाला आठ वाजताची सकाळची वेळ दिली. म्हणले इतक्या लवकर? त्यांना म्हणलं मला खरं कळलं नाही. आठला पाच मिनटं कमी असतानाच ते तिथं हजर झाले आणि काम करणाऱ्याला ते अतिशय महत्त्व द्यायचे, काम करणाऱ्याला संधी देत होते. मी परत पूर्वी म्हाडावर पूर्वी होती त्र्याऐंशी ते सत्याऐंशीला, तरीसुद्धा मला त्यांनी दोन हजार दोन पाचला माझं काम बघून त्यांनी संधी दिली. म्हणजे अशा प्रकारचा नेता आता परत होणे नाही. आता सगळ्यांनी मिळून, म्हणजे आज इथं बोलणं बरोबर नाही की सगळ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ही उणीव भरून काढली पाहिजे आणि आपल्याला महाराष्ट्राला आधार दिला पाहिजे, महाराष्ट्रातल्या जनतेला आधार दिला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना आधार दिला पाहिजे. आता ग्रामीण भागातले लोक इतकी हळहळत आहेत, अक्षरशः घरातलं कोणी झा हे झालं नाही, पण बाहेरच्या ह्याच्यासाठी अगदी अक्षरशः सकाळ म्हणजे ज्यांचा काहीही संबंध आहे, घरात बसून असणारी लोकंसुद्धा अक्षरशः रडतायत आणि हळहळ व्यक्त करतायत. म्हणजे ह्याच्या इतके आणखीन त्यांचं काय हे असू शकतं. तेव्हा हीच त्यांना आधार देण्याचं काम सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी करूया. ह्या अशा पद्धतीचं मी या ठिकाणी या ठिकाणी आपण आलात, पृथ्वीराज बाबांनी उद्याच्या लोकसभेचं आयोजन केलं, त्याचबद्दल आपण आलेले सगळेजण इथं त्यांना बोल त्यांना हे केलं आणि सगळे वार्ताहर आपण सगळ्यांचे मी खरं तर तुम्हीच आभार मानायला पाहिजे होते.
यांचे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. खरं तर कालचा हा महाराष्ट्र राज्यासाठी काळा दिवस उजळला. असंख्य सहकार क्षेत्रामध्ये, कारखानदारी असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये दादांचा अजेंडा हा कायम एक नंबरवरती असायचा आणि अण्णा ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचा खऱ्या अर्थाने एक आधारस्तंभ हरपला अशी हुरहुर प्रत्येकाला वाटायला लागले. अजूनही लोकांच्यात विश्वास वाटेना की दादा आपल्यातने नाहीसे झाले म्हणून. काल विमान अपघात झाल्यानंतर घटनास्थळी बघितलं तर दादांच्या संगती असणाऱ्या असंख्य माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम लोकांच्या अडीअडचणीचे आलेले अर्ज, त्यांचे अडचणीचे प्रश्न बघितलं मी वाट मोबाईलवरती तर असंख्य पडले होते. असा नेता माझ्या राजकीय दहा बारा वर्षाच्या दृष्टीमध्ये पहिल्यांदा पाहायला मिळाला. मी माझ्या खटाव तालुका मार्केट कमिटीच्या वतीनं व माझ्या आमदार प्रभास घाडगे युवा मंचच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो व उद्या बाजार पटांगणामध्ये शोकसभेचं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करायचे आहे. ते खटाव तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तिथे हजर राहायचं आहे आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझे सातारचे मित्र सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी दादा ऑफ झाले म्हणून मला अचानक फोन फोन आला. मला जरा शॉक बसला, म्हणजे कुठले दादा? तर त्यांनी सांगितलं अजित दादा ऑफ झालेले आहेत. मग शॉक बसला, मग हे कसं काय घडलं? तर सांगायचं की काय माणसं लाखात एक एखादं जल जन्माला येतं, परंतु ते सर्वांसाठी असतं. अजितदादांचा कामाचा आवाका प्रशासनावली पकड आणि लोकप्रियता आणि सर्वपक्षीय नेता अशी एक प्रतिमा होती आणि या अशा महान नेत्यास आपण मुकलेलो आहे. मला सांगायचं आहे की बऱ्याच वेळा दादांसमेत बोलण्याचा वगैरे प्रसंग आला. दादांचा बोलण्यातला करारीपणा, स्पष्ट वक्तेपणा हे आजही पाहतो. जे काम होणार असेल तो दादा हो म्हणून सांगायचे, जे होणार नाही ते नाही म्हणून सांगायचे. आणि ह्या अतिशय कठीण प्रसंगामध्ये काल दिवसभर अतिशय सुन्न वातावरण, म्हणजे दिवस खराब संपूर्ण गेलो. आयुष्यात मी कधी सहजासहजी रडत नाही, पण मी काल दोन वेळा स्वतःहून आतल्या आत रडलोय आणि डोळ्यातनं माझ्याही पाणी आलंय की महाराष्ट्र अतिशय शोकग्रस्त आहे. आणि दादांमुळं महाराष्ट्राचं एक सर्वात अपरिमित असं नुकसान असं होणार आहे की जे बजेटची कन्सेप्ट मध्ये कन्सेप्ट होते, कुठल्या ग्रामीण भागाला जे बजेट द्यायचं आहे, जे अर्थसंकल्पात तरतूद करायची आहे, ही हक्कानं आपल्या भागातील सर्वपक्षीय नेते, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, भाजपचे असो, शिवसेनेचे असो, ही सर्वजण हक्कानं ते दादा दादांकडे जाऊन सांगायचे की दादा आमचं हे करायचं आहे, दादा आमचं हे करायचं आहे. दादांच्या काटेवाडीतल्या ग्रामपंचायत सदस्याची शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याला सुद्धा दादा दादांनी त्यामध्ये सामावून घेतलं होतं. आणि त्या काटेवाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा दादांनी सात पैकी दोन जागा त्या विरोधी पक्षांना त्यांना घेऊन आपण एकत्र काम करूया, गावाच्या विकासासाठी काम करूया, हे अशा प्रकारचा दादा परत महाराष्ट्रात होणे नाही. आणि खऱ्या खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्राचा दादा का म्हणते ती, ते दादांची मती सगळे बघितल्यानंतर आपोआप डोळ्यातनं पाणी येत आहे. आपण उद्या सकाळी आपण बाजार पटांगणामध्ये सर्वजण सर्वजण एक एकत्र येऊया आणि सर्वपक्षीय आपण दादांना आपण श्रद्धांजली वाहूया. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी आणि आमचे आमच्या मित्रमंडळातर्फे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा म्हणजे विनंती करतो की उद्या आपण सर्वजण एकत्र जमून आपल्या ह्या महान नेत्यास उद्या श्रद्धांजलीसाठी एकत्र जमूया.
आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी काळजाचा ठोका चुकवणारी आणि मनाला अतिशय वेदना देणारी बातमी समजली. खरोखरच रांगडा असा आपला नेता, जनसामान्याचा नेता, सर्वांच्या खांद्यावर हात घेऊन चालणारा नेता आपल्यातून निघून गेला. अख्खा महाराष्ट्र यामुळे पोरका झाला आणि फार मोठी आपल्या महाराष्ट्राची, पर्यायानं आपल्या खटाव तालुक्याची फार मोठी हानी झाली. या मोठ्या नेत्याला, आपल्या नेत्याला सर्व पक्षीय मिळून वडूज या ठिकाणी बाजार पटांगण या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण शोकसभेचे नियोजन केलं आहे. सर्वच पक्षांनी नियोजन केलेलं आहे. तर यामध्ये सर्वांनी सामील होण्याचं आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज या ठिकाणी सर्वच पत्रकार मंडळी उपस्थित राहिलेत आणि सर्वच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. हा नेता जो होता तो हा कुठल्या एका पक्षाचा होता असा नाही. पक्ष जरी राष्ट्रवादी जरी असला तरी काम घेऊन जाणाऱ्या माणसाला तो कधी पक्ष विचारत नव्हता. त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याचं काम करून त्याला आनंदाने पाठवत होता. अशा नेत्याकरता आपण उद्या सर्वांनी एकत्र जमून शोकसभेचं नियोजन केलं आहे. आणि आपण पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतो की सर्वांनी या कार्यक्रमाला हजर राहावे. आणि या निमित्ताने मी आज या ठिकाणी आपल्या दादांनाही माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे, सकल शहा कुटुंबियातर्फे या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय काळा दिवस उजाडला आणि या महाराष्ट्रातील एक ग्रामीण नेतृत्व, एक उमदं नेतृत्व, या राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि संपूर्ण अख्खा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. अशा या नेत्याला एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी आज इथे उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, आपण सर्व पत्रकार बंधू, आत्ताच पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की दादांचं आणि या खटाव तालुक्याचं अतूट नातं होतं. कार्यकर्त्यांना बळ देणारा, विकासाभिमुख दृष्टिकोन असणारा आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण जनतेशी नाळ जोडणारा हा नेता आपल्यातून हरपला आणि निश्चितच या तालुक्याचे फार मोठं अपरिमित नुकसान झालेलं आहे. अशा या नेत्याला खटाव तालुक्याच्या वतीनं, सर्व पक्षीयांच्या वतीनं आदरांजली वाहण्यासाठी शोकसभेचं आपण आयोजन करावं अशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीनं आपणा सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. तुमचे मी या ठिकाणी स्वागत करतो. दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या सकाळी दहा वाजता वडूज बाजार पटांगण या या ठिकाणी सर्व पक्षीयांच्या वतीनं, तमाम खटाव तालुकावासियांच्या वतीनं शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. तर मी तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रित करतोयच, परंतु तुम्हा सर्वांच्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, सर्वांच्या माध्यमातून या जनतेला मी आवाहन करतो, सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की या शोकसभेला आपण बहुसंख्येनं उपस्थित राहून खऱ्या अर्थानं तालुक्यासाठी जे दादांनी केलंय त्यांना आपण आदरांजली वाहूया आणि त्यांचा आचार विचार पुढे नेण्यासाठी, नव्या पिढीला दिशा देण्यासाठी आपण उद्या बहुसंख्येनं वडूज बाजार पटांगणावर उपस्थित राहावं अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व तालुकावासियांना विनंती करतो.
येणारी हानी झालेली आहे. दादा आपल्यातून गेलेत यावर विश्वासच बसत नाही. पण दादांचं एक वाक्य असायचं की नीतीच्या काळापुढं कोणाचंच काही चालत नाही. त्या पद्धतीनं आता ते सत्य आपण सर्वांनी स्वीकारून दादांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. दादांचं आणि या खटाव तालुक्याचं नातं हे प्रचंड जवळचं नातं होतं. त्याच स्नेहबंधातून दादांचे अनेक दौरे या खटाव तालुक्यात झाले. दादा या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना वाडी वस्तीवर दादा पोचले. विकासाची गंगा या सातारा जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात दादांचा मोलाचा वाटा आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते दादांच्या बरोबर काम करत असताना जो एक एक प्रसंग डोळ्यासमोरून जातो तो प्रसंग कधीही न संपणार आहे किंवा असं वाटतंय की अजून दादा आपल्यात आहे. तर मी प्रथमतः त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेले सर्व पत्रकार, खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपांना विधाते, भाजपा पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस विकल्प शहा, भाजपचे वडूजचे शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रशांत गोडसे, शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष शहाजी राजगे, शिन कोल्हापूर न्यू कॉलेजचे प्राचार्य सी आर गोडसे सर, तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं उपस्थित असलेले परेशजी जाधव, मार्केट कमिटीचे सभापती दत्ता पवार आणि संचालक सुनील फडतरे या सर्वांचं या पत्रकार परिषदेच्या वतीनं स्वागत करतो. थांबतो.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.